श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा सण आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी हा सण साजरा केला जातो. मराठी लोकांसाठी नवीन वर्षाची सुरुवात असते. या दिवशी मराठी समाजातील लोक समृद्धीचे प्रतीक असलेली गुढी घराबाहेर लावतात आणि तिची पूजा करून गुढीपाडवा साजरा करत असतात. असे मानले जाते की या परंपरेमुळे वर्षभर सुख, यश आणि समृद्धी मिळत असते. गुढीपाडवा हा सण दरवर्षी हिंदू नववर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच चैत्र महिन्याच्या दिवशी साजरा केला जातो. हिंदू नववर्ष चैत्र महिन्यापासून सुरू होते. महाराष्ट्रातील हिंदू नववर्ष गुढीपाडवा म्हणून साजरे करतात. हा दिवस कापणीच्या दिवसाचे प्रतीक आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. तसेच लोक आपली घरे रांगोळी, फुलांच्या माळा इत्यादींनी सजवतात आणि अनेक प्रकारचे गोड पदार्थ तयार करतात. गुढीपाडवा मुख्यतः महाराष्ट्र राज्यात साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार हा दिवस महाराष्ट्रातील लोकांसाठी नवीन वर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा हा वाक्य दोन शब्दांपासून तयार झालेले आहे. गुढी म्हणजे ब्रह्माचा ध्वज आणि पाडवा म्हणजे इंद्राच्या तेजस्वी टप्प्याची पहिला दिवस. गुढीपाडवा हिंदू चंद्र सौर कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो, जो सामान्यतः मार्च किंवा एप्रिलच्या दरम्यान येत असतो. पाडव्याच्या दिवशी लोक नवीन कपडे खरेदी करतात, तसेच चांगल्या कामाची सुरुवात करतात. या दिवसापासूनच नवीन जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर त्याची सुरुवातसुद्धा केली जाते. काही लोक गाडी, सोने, घर खरेदी करतात, तर कोणी या दिवशी घराची पाया उभारणी, पूजा, दुकानांची ओपनिंग, लग्न जुळवणे, लग्न करणे अशी शुभ कामेसुद्धा या दिवशी केली जातात. आता गुढीपाडव्याचा जो शुभ मुहूर्त आहे तर ते प्रतिपदेची जी तिथीचा प्रारंभ आहे तर तो 8 एप्रिलला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि प्रतिपदेची समाप्ती ही 9 एप्रिलला रात्री 8 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वात प्रथम स्नान करायचं आहे. सूर्योदयाच्या अगोदरच उठून स्नान करायचे आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर आंब्याच्या पानांचे आपल्याला तोरण लावायचे आहे. त्यानंतर घराच्या एका भागात गुढी ठेवलेली असते, तिथे छान ती जागा जी आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गुढी तिथे उभारायची आहे. त्यानंतर ब्रह्मदेवाची पूजा करून गुढी उभारली जाते. गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या अनेक कथा आणि पौराणिक कथा आपल्याला आपल्या हिंदू धर्मांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कथा आपल्याला दिसून येत असतात. पण गुढीपाडव्याच्या दिवशी काही महत्त्वाची कामं असतात, ती आपल्याला आवर्जून टाळायची असतात. कारण का गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. आणि जर बघा आपण काही चुका जर केल्या तर इतक्या सेवा आपण करत असतो, इतके उपाय आपण करत असतो आणि मग त्यांचा कोणत्याच प्रकारचा फायदा हा आपल्याला होत नाही. कारण इतका महत्त्वाचा दिवस हा असतो, 3.5 मुहूर्तापैकी एक इतका महत्त्वाचा दिवस हा, या दिवशी कोणत्याही प्रकारची चूक ही आपल्याकडनं होता कामा नये. आता आपण थोडीशी गुढी कशी उभारायची याबद्दलची माहिती घेऊया. गुढी उभारण्यासाठी बांबूची काठी वापरली जाते. त्यावर चांदीचा, तांब्याचा किंवा पितळाचा एक तांब्या उलटा काठीवर ठेवला जातो. नंतर भगव्या रंगाचा कापड किंवा नवीन वस्त्र जसे साडी, मोठ्या कपड्याचा पीस वापरला जातो. कडुलिंब किंवा आंब्याची पाने आणि फुले तसेच साखरेची गाठी काठीला बांधून गुढी सजवली जाते आणि तिला घरावर सर्वात वरच्या जागी उभारली जाते. नंतर तिला गोड नैवेद्य दाखवून तिची पूजा केली जाते. घरोघरी प्रसाद म्हणून पाडव्याच्या दिवशी पुरणपोळी, श्रीखंड, आमरस असे खास गोड पदार्थ तयार केले जातात. आणि या दिवशी विविध प्रकारचे पारंपरिक खाद्यपदार्थ, काही ठिकाणी विशेषतः मिठाईसुद्धा तयार केली जात असते. तर आपण आता बघूया की गुढीपाडव्याच्या दिवशी असं कोणत्या वस्तू आहेत की आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरीही आपल्याला ह्या वस्तू कोणालाच द्यायच्या नाही आहे. जेणेकरून काय होतं की आपल्याकडनं ह्या वस्तू समोरच्या व्यक्तीला दिल्या जातात, ज्या माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतात. आणि बघा, तुम्ही माता लक्ष्मीलाच जर आपल्या घरातून या दिवशी घराच्या बाहेर काढलं तर आपल्या घरावरती अनेक प्रकारचे संकट येतात, दोष लागतात आणि अनेक प्रकारचे जे काही आपण सेवा करत असतो, ज्या काही उपाय तोडगे आपण करत असतो, मग त्याचं कोणत्याही प्रकारचं फळ हे आपल्याला मिळत नाही. तर आता सर्वात प्रथम म्हणजे गव्हाचं पीठ जे असतं तर ते आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतं. तर त्यामुळे गव्हाचं पीठ हे कोणी आपल्या घरामध्ये मागायला आलं तर चुकूनसुद्धा गव्हाचं पीठ हे आपल्याला कोणालाच द्यायचं नाही आहे, कोणी कितीही आग्रह केला तरी. त्यानंतर दुसरी महत्त्वाची सर्वात गोष्ट म्हणजे मध. मध जे असतं तर ते सुद्धा माता लक्ष्मीच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये असतं. तर मध हे भगवान विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना प्रिय असणारी वस्तू जर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी घराच्या बाहेर काढली तर तुम्ही विचार करा की आपल्या घरावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये संकट येऊ शकतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरी मध हे चुकूनसुद्धा आपल्याला कोणालाच द्यायचं नाही आहे. त्यानंतर विड्याचं पान. आता आपण गुढीपाडव्याच्या दिवशी पूजनासाठी आपण विड्याची पानं घरामध्ये आणणार आहोत आणि जर आता आपल्यासमोर एखादा व्यक्ती राहत आहे आणि त्याने जर विड्याची पानं आणलेली नाहीत आणि तो म्हणाला की बाबा मला एक विड्याचं पान दे, तरीही तुम्हाला ते विड्याचं पान त्याला द्यायचं नाही आहे. कारण विड्याच्या पानामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. विड्याचं पान हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तर त्यामुळे हे विड्याचं पान तुम्हाला चुकूनसुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाच द्यायचं नाही आहे. त्यानंतर लवंग. लवंग ह्या माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाच्या स्वरूपात लवंग ह्या आपल्या घरामध्ये असतात, तर त्यामुळे कोणी कितीही आग्रह केला तरीही आपल्याला ह्या ज्या लवंग आहेत तर त्या आपल्याला कोणालाच द्यायच्या नाहीत. त्यानंतर आपल्या घरातलं खडे मीठ जे असतं तर ते आपल्या घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतं, तर हे खडे मीठ तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरी हे खडे मीठ कोणालाच द्यायचं नाही आहे. साखर, तर ह्या ज्या वस्तू आत्ता तुम्हाला सांगितलेल्या आहे यातली कोणतीही वस्तू तुमच्या घरामध्ये कोणताही व्यक्ती मागायला आला, कितीही जवळचा व्यक्ती असू द्या, त्यानंतर आपल्या घरातले पैसे, सोनं, चांदी वगैरे जे काही कोणीही मागायला आलं तरी कोणालाच आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या द्यायच्या नाही आहेत. कारण का? कारण ह्या सर्व वस्तू माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतात आणि आपण ह्या वस्तू कधीच आपल्या घरातून संपून देत नाही. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण या वस्तू आपल्या घरातून बाहेर काढल्या तर तुम्ही विचार करा की माता लक्ष्मीचा किती मोठ्या प्रमाणामध्ये हा अपमान असेल, तर त्यामुळे ह्या वस्तू चुकूनसुद्धा कोणालाही देऊ नका. बघा, नक्कीच आपल्याला गुढीपाडव्याचं जे काही पुण्य आहे ते मिळेल आणि आपल्या घराची नेहमी भरभराट होत राहील. घरामध्ये येणारे जे काही दोष, दारिद्र्य, विघ्न, अडचणी, संकट आहे तर ते दूर होऊन माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच असं अजिबात नाही. माता लक्ष्मी म्हणजे सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर, बरकत हे सर्वच माता लक्ष्मी असते. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर लक्षात ठेवा आणि कोणतीही वस्तू जर कोणी तुमच्याकडे मागायला आलं तर चुकूनसुद्धा देऊ नका. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.